नमस्कार मंडळी, आज मस्तपैकी परत एक रेसिपी घेऊन आलेली आहेत. गणपती बाप्पा येत आहेत तर उकडीचे मोदक झाले पाहिजेत. बाप्पांचे अगदी फेवरेट मोदक आहेत, त्यामुळे उकडीचे मोदकाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा आणि Ruhi's Kitchen22 subscribe करा. खूप साध्या सोप्या पद्धतीने झटपट असे उकडीचे मोदक करू शकतात. नवीन जे शिकणारे आहेत, नवीन ज्यांना करायचं आहे, ज्यांना काहीच माहिती नाही त्यातलं त्यांनासुद्धा मी सांगितलेलं आहे. अगदी थोडकेच ह्याच्यामध्ये आपण मोदक करणार आहोत, जास्त क्वांटिटीमध्ये नाही करणार आहोत, पण खूप छान सोप्या पद्धतीने करणार आहोत. करूया सुरुवात. इथे मी 1.5 कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. 1.5 कप पाणी घेतलेलं आहे कारण आपण पीठसुद्धा घेणार आहोत, ते 1.5 कप घेणार आहोत. आता 1 टीस्पून त्याच्यामध्ये तूप टाकलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि पाण्याला छानपैकी उकळी आली ना की आपण त्याच्यामध्ये तांदळाची पिठी टाकायची आहे 1.5 कप. इथे मी फक्त इंद्रायणी तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्याने मोदक खूप छान होतात. त्याच्यामुळे बाकी कोणतंही मिक्स न करता इंद्रायणी तांदळाची पिठी घेतलेली आहे, आपण ती त्याच्यामध्ये टाकायची. जेवढं पाणी तेवढंच पीठ, हा रेशो लक्षात ठेवा. सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. आता आपण मीडियम फ्लेमवरती म्हणजे गॅस लो केलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतोय. आता गॅस बंद करायचा आणि हे भांडं गॅसवरनं साईडला काढून व्यवस्थित ती पिठी आहे ती आपण सगळी अशी मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने सगळी आपण मिक्स करून घ्यायची आहे. एकदम शांतपणे व्यवस्थित केलं ना की अजिबात मोदक चुकणार नाहीत, खूप सुंदर असे होतील. त्यामुळे व्यवस्थित असं मोदक तुम्ही करून बघा. या गणपतीला नक्कीच स्वतः मोदक तयार करा. आपण ऑर्डर करून भरपूर मोदक बनवतो, मी घेतो, पण स्वतः बनवलेल्या मोदकाला मजाच वेगळी असते. आता आपण झाकून एक 5-10 मिनटं ठेवून द्यायचं, तिथपर्यंत आपण सारणाला सुरुवात करूया. सारणासाठी मी 1 टेबलस्पून तूप घेतले, 1 टीस्पून त्याच्यामध्ये खसखस टाकून घेतलेली आहे आणि आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते 1.5 कप घेतलेलं आहे. 1.5 कप खोबऱ्यासाठी आपण आता पुढचं सगळं करणार आहोत. आता इथे 1.5 कप खोबरं घेतलेलं आहे. खोबरं तुपावरती थोडंसं परतवून घ्यायचं. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे नक्की चेक करू शकता. घरातल्या घरात अगदी थोडक्यात आपण मोदक बनवू शकतो अगदी सोप्या पद्धतीने, असे मी इथे दाखवलेले आहे. त्याच्यामुळे ह्या गणपतीला स्वतः मोदक करा आणि गणपती बाप्पाला खुश करा. आपण आता थोडंसं असं खोबरं परतवून घेतलं आहे तुपावरती. आता त्याच्यामध्ये मी 0.75 कप इथे मी गूळ टाकून घेणार आहे. 1.5 कप होतं त्याच्यामुळे अर्धा घ्यायचं, जेवढं आपण खोबरं घेऊ त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा. हा रेशो असेल ना तर अगदी परफेक्ट तुमचे मोदक होतील. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ पूर्णपणे आपल्या खोबऱ्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा. अजिबात त्याला पाणी सुटत नाही आहे ना वगैरे चेक करायचं, कारण का पाणी सुटलं ना तर मोदक आपला शिजताना फाटतो आणि त्याच्यातनं गूळ सगळा बाहेर येतो. त्याच्यामुळे आपले मोदक छान व्हायला पाहिजे असेल तर हा रेशो अगदी व्यवस्थित ठेवायचा. थोडंसं ड्राय होईपर्यंत आपण हे परतवून घ्यायचं. चेक करायचं असं ढवळताना की मध्येच कुठे खाली असं पाणी बिणी सुटत नाही आहे ना.
खूप सोप्या पद्धतीने. आणि हे बघा इथे असं बघायचं की कुठे असं पाणी असं बाहेर येत नाही ना. हे बघा पूर्णपणे व्यवस्थित ड्राय झालं आहे. आता इथे मी गॅस बंद करते. आता गॅस बंद केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ टाकायची आहे. इथे मी वेलची जायफळ 1 चमचा टाकून घेतलेली आहे, मिक्समध्ये आहे म्हणून 1 चमचा पूर्ण असे टाकून घेतलेली आहे, नाहीतर दोन्ही थोडं थोडंसं टाकून घ्यायचं आणि परत एकदा ते व्यवस्थित ढवळायचं. तर वेलची जायफळ हे गॅस बंद केल्यानंतर टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर अजून छान येतो. आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपलं उकड छानपैकी रेस्ट केलेली आहे, मस्तपैकी मुरलेली आहे. आता ती छानपैकी आधी मळून घेऊया. आता मळताना काय करायचं, थोडंसं तुम्हाला ती ड्राय वाटत असली तरी असं थोडा थोडासा पाण्याचा हात लावायचा. पाणी असं हातात घेऊन त्याच्यात ओतायचं नाही, ओला हात करायचा आणि ते फक्त उकड आहे ती मळून घ्यायची. एकदम व्यवस्थित अशी एकदम स्मूथ पीठ असं झालं पाहिजे ना, अशा पद्धतीने ते आपण मळून घ्यायची आहे. छानपैकी चांगला असं मस्तपैकी अशी ती उकड मळून घ्यायची. मळताना फक्त मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा, पाणी हातात घेऊन त्याच्यात टाकून वगैरे पातळ अजून पीठ करायचं नाही, फक्त ओला हात लावायचा आणि हे आपण ती अशी व्यवस्थित अशी मळून घेऊया. आता आपण हे बघा इथे मी दाखवते तुम्ही, आणि चेक करायची असेल की आपली उकड व्यवस्थित मळून झालेली आहे तर अशा पद्धतीने ना एक गोळा घ्यायचा आणि तो परत आहे ना आपण छोटासा असा गोळा करायचा. आता बघायचं साईडने कुठूनही असं क्रॅक होत नाही आहे, व्यवस्थित अशी कुठे तडा जात नाही आहे, म्हणजे आपली उकड ही व्यवस्थित झालेली आहे. आता एक तुपाचा हात थोडासा घ्यायचा आणि त्याला परत आपण एकदा फायनल मळून घ्यायचं. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता मोदक बनेपर्यंत पीठ असंच ठेवलं ना तर ते ओलं होतं, म्हणजे सुकं होतं, त्यामुळे त्याला ओलावा असला पाहिजे. त्यासाठी एक ओला फडका घ्यायचा आणि तो त्याच्यावरती टाकून घ्यायचा. आणि आपण हे छोटे छोटे गोळे आधी करून घेऊया की जेणेकरून आपल्याला मोदक करायला सोपं पडतं. गोळे आधीच तयार करून ठेवून द्यायचे आणि ते असे आपण व्यवस्थित असे ओल्या कपड्यामध्ये ठेवून द्यायचे. मोदक जेव्हा तुम्ही बनवाल ते सुद्धा असे ना ओल्या कपड्यामध्ये असे झाकून ठेवून द्या, म्हणजे त्याच्यावरती सुकलं ना तर ते कडक त्याला लेअर तयार होतो, तो व्हायला नको पाहिजे असेल तर आपण असे व्यवस्थित असे ओल्या ह्याच्यामध्ये कापडामध्ये ठेवून देऊया. आता आपण सगळे गोळे असेच करून घेऊया. आता एक गोळा घेतला आहे आणि तांदळाच्या पिठीमध्ये बुडवून मध्ये मध्ये असं हे करून आपण त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी करताना आपण हाताला मध्ये मध्ये तांदळाची पिठी लावलीत ना की ती वाटी पटापट पटापट करायला सोपी पडते. त्याच्यामुळे फक्त आपल्याला ही वाटी करायची आहे ना, ही वाटी करण्यापुरतंच आपण हे अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. आता वाटी करतानाही मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आणि बाजूनी पातळ करायची. अगदी हलक्या हाताने अगदी व्यवस्थित करा, काही हरकत नाही. पण लाटून वगैरे केलीत ना तर तुम्हाला कळी पाडताना मग प्रॉब्लेम होतो. आता कळी पाडताना आपण हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि कळी पाडायला घ्यायची की जेणेकरून कळ्या आपल्या आहेत ना मस्तपैकी होतात आणि खालून आहे ना वरपर्यंत असं प्रेस करत यायचं, म्हणजे आपली कळी ना अगदी व्यवस्थित होते. अशा वरच्या वरती नुसतं प्रेस नाही करायचं, खालपासून वरपर्यंत प्रेस करत गेलं ना की आपली कळी खूप छान पडते. फक्त कळी करताना ना हाताला मध्ये मध्ये तूप लावत जावा, म्हणजे ना कळी एकदम छानपैकी मस्तपैकी पटापट पडायला मदत होते. पीठ लावलं ना तर त्या पिठापेक्षा मी सजेस्ट करेन तूप लावा.
आता आपण सारण मस्तपैकी भरून घ्यायचा. सारण भरण्यामध्ये कंजूशी नाही करायची, कारण का आपल्याला तर मोदक खायचं आहे, बाप्पालाही खायचं आहे, लहान मुलांना घरच्यांना भरपूर आवडतं ना, त्याच्यामुळे असं मस्तपैकी सारण भरून घ्यायचं आणि एकदम हलक्या हाताने वरच्याच साईडला, फक्त अगदी वरच्या साईडला अलगद असं एकाच डायरेक्शननी आपण ते मोदक असे व्यवस्थित असं गोल फिरवून फिरवून आहे ना, तो वरती असं त्याला एक छोटंसं असं टोक काढून घ्यायचं. कारण का एकाच डायरेक्शननी फिरवले ना की म्हणजे कळ्या कशा एक साईडलाच अशा फिरल्या जातात आणि ते दिसायला खूप छान दिसतात. असा जरा मोदक व्यवस्थित असं प्रेस करून त्याला गोलपणा व्यवस्थित आणायचा आणि अशा पद्धतीने आपण बाकीचे मोदकसुद्धा करून घेऊया. आता इथे पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती जी जाळी ठेवायची आहे तर त्याला एक तर तुम्ही केळीचं पान लावू शकता किंवा हळदीचं पान लावू शकता किंवा अशा पद्धतीने तूप लावू शकता आणि तूप लावून आपण त्याच्यावरती ठेवायचं. आणि इथे आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण मोदक बराच वेळ करत होतो, त्याच्यामुळे कसं झालं की ते त्याला ओलावा येण्यासाठी आणि थोडंसं शाईन येण्यासाठी असं पाण्यामध्ये मोदक बुडवायचा आणि तो वाफेला ठेवायचा. असेच आपण सगळे मोदक असे पाण्यात बुडवून वाफेला ठेवायचे, म्हणजे त्याला एक शाईन पण चांगली येते आणि मोदक आपला जर सुकला असेल तर तो व्यवस्थित होतो. आता त्याच्यावरती आहे ना आपण छोटं छोटं ना केशर लावूया. हे केशर ऑप्शनल आहे, दिसायला छान दिसतं म्हणून, बाकी त्याचा काहीही फरक नाही आहे, म्हणजे टेस्टमध्ये काय एवढं असं येत नाही. आणि झाकून 7 ते 8 मिनिटासाठी आपण त्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि 7 ते 8 मिनटं झाल्यानंतर आपले सुंदर टेस्टी असे आपले मस्तपैकी मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडलीच तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आणि ह्या गणपती बाप्पाला स्वतः आपण मोदक करून नक्की गणपती बाप्पाला खुश करूया. ऑर्डरचे किंवा बाहेरून मोदक आपण भरपूर घेतो, पण कधीतरी स्वतः मोदक करून बाप्पाला दिलं ना तर ती मजाच खूप वेगळी असते. त्यामुळे ह्या गणपती बाप्पाला नक्की ट्राय करा आणि बनवले असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्ही अशा पद्धतीने ह्या मेजरमेंटनी आणि मी सांगितल्या पद्धतीने मोदक बनवले आहेत. चला तर भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.